नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या घरातील किचन हे अग्नितत्वाला रिप्रेझेंट करतं व अग्नितत्व म्हणजेच पैसे असतं. किचन जर बरोबर दिशेला असेल तर पैशाचे प्रॉब्लेम्स येत नाहीत, पण जर किचन चुकीच्या दिशेला असेल तर पैशाचे प्रॉब्लेम्स आपल्याला सारखे येत राहतात. किचनसाठी सर्वात योग्य दिशा ही दक्षिण दिशा, दक्षिण पूर्व दिशा व या दोघांमधील दिशा दक्षिण दक्षिण पूर्व या तीन दिशा किचनसाठी सर्वात योग्य दिशा आहेत, कारण या दिशा फायर एलिमेंटला रिप्रेझेंट करतात. पण जर किचन पाण्याची दिशा म्हणजेच उत्तर दिशा किंवा पश्चिम दिशेला असेल तर तो खूप मोठा वास्तुदोष असतो. यासाठी आपल्याला ह्या दिशा बॅलन्स कराव्या लागतात. तर त्यासाठी आपल्याला जर समजा किचन उत्तर दिशेला असेल तर उत्तर दिशेला किचन असलेल्या गॅस स्टोवच्या खाली आपल्याला हिरव्या रंगाचा दगड ठेवायचा आहे आणि जर किचन जर पश्चिम दिशेला असेल तर आपल्याला गॅस स्टोवच्या खाली पिवळ्या रंगाचा दगड ठेवायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन नक्की कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.